Everyone, welcome back to this video. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण simple present tense म्हणजे साध्या वर्तमान काळामध्ये इंट्रॉगेटिव्ह सेंटेन्सेस कशी बनवली जातात ते बघणार आहोत. म्हणजेच प्रश्न कसे बनवले जातात साध्या वर्तमान काळामध्ये ते बघणार आहोत. तर प्रश्न हे दोन प्रकारचे असतात, एक येस नो टाईप क्वेश्चन म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न आणि डब्ल्यू एच टाईप क्वेश्चन. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हो किंवा नाही स्वरूपाचे म्हणजेच येस नो टाईप क्वेश्चन बघणार आहोत. तेव्हा संपूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन देखील क्लिक करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर इथे बघा, मी इथे खाली काही मराठीतून प्रश्न लिहिलेले आहेत. हे प्रश्न असे आहेत की ज्यांची उत्तरे ही हो किंवा नाही स्वरूपाचीच अशी देता येतील. आता याचे ट्रान्सलेशन आपण इंग्रजीमध्ये करणार आहोत, पण त्याआधी मग हे ट्रान्सलेट करताना त्याची इंग्रजीमध्ये स्ट्रक्चर कसं असणार आहे ते बघू. तर बघा, सर्वात आधी तर सहाय्यकारी क्रियापद वर्तमान काळातले घेतले जाते, ते म्हणजे डू किंवा डज. त्यानंतर घेतला जातो कर्ता, त्यालाच मी इथे सब्जेक्ट लिहिलेला आहे. कर्त्यानंतर घेतलं जाते क्रियापदाचे पहिले रूप, त्यानंतर घेतलं जाते ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म आणि सर्वात शेवटी मग क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे इंग्रजी ट्रान्सलेशन करताना प्रश्नाची रचना येणार आहे. आता इथे बघा, डू किंवा डज केव्हा वापरायचे मग, तर डू किंवा डज हे सब्जेक्ट बघून वापरायचे असते. आता डू केव्हा वापरायचं, तर I, you, we, दे किंवा प्लुरल नाऊन असेल तर अशा वेळेला डू वापरले जाते. आणि जर ही, शी, इट किंवा सिंग्युलर नाऊन असेल तर डज हे सहाय्यकारी क्रियापद प्रश्न विचारताना वापरले जाते. आता इथे बघा, मी फर्स्ट क्वेश्चन लिहिलेला आहे, तुला आईस्क्रीम आवडते का? आता हे वर दिलेल्या स्ट्रक्चरनुसार आपण याचे इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन करणार आहोत. सर्वात आधी तर डू किंवा डज वापरायचं आहे, पण ते सब्जेक्ट बघून. मग आता सब्जेक्ट म्हणजेच कर्ता बघून. आता कर्ता इथे आहे तुला किंवा तू, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरत असतो. मग यूसाठी आपण डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे, तर डूने. म्हणजेच डू वापरलं कर्ता बघून. त्यानंतर आपल्याला कर्ता घ्यायचा आहे. कर्ता कोणता आहे, तुला. त्यासाठी आपण इंग्रजीत यू वापरतो, do you. त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापद. क्रियापद कोणते आहे, आवडते. मग आवडण्यासाठी आपण लाईक वापरतो शब्द इंग्रजीमध्ये, तो आपल्याला त्याच्या व्ही वन फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. म्हणून इथे काय येणार आहे, लाईकच येणार आहे, do you like. नंतर ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे, तर ice cream. Do you like ice cream असं याचं इंग्रजीमध्ये ट्रान्सलेशन होणार आहे. शेवटी काय द्यायचं आहे, क्वेश्चन मार्क. तुम्हाला जर असं विचारायचं असलं तुला आईस्क्रीम आवडते का, मग इंग्रजीत तुम्ही असं विचाराल do you like ice cream. मग आईस्क्रीमऐवजी तुम्ही इथे कोणताही पदार्थ घेऊ शकता.
चॉकलेट, दूध, कॉफी काही पण टाकू शकतात. इथे फक्त do you like जो पदार्थ असेल तो इथे टाकावा लागतो. Do you like ice cream अशा प्रकारे मग इंग्रजीत प्रश्न तयार झालेला आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तुम्ही इंग्रजी शिकवता का? बघा आता हा प्रश्नसुद्धा येस नो टाईपचाच आहे. मग आता याची सुरुवात आपण कशाने करणार आहोत? इथे कर्ता बघायचा आधी. कर्ता आहे तुम्ही. मग तुम्हीसाठी आपण काय वापरतो? यू. मग आता यू नंतर आपण डू वापरतो सहाय्यकारी क्रियापद, म्हणून या प्रश्नाची सुरुवातसुद्धा डूनेच होणार आहे. नंतर काय घ्यायचं आहे आपल्याला? कर्ता. कर्ता काय आहे? तुम्ही. त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरतो, do you. नंतर काय घ्यायचं असते आपल्याला? क्रियापद घ्यायचं असते. मग क्रियापद कोणतं आहे? शिकवता म्हणजे शिकवणे मूळ क्रियापद. त्यासाठी आपण टीच हा शब्द वापरतो. मग तो व्ही वन फॉर्ममध्येच घ्यायचा आहे, म्हणजे इथे टीच येणार आहे, do you teach. आणि शेवटी ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म घ्यायचं आहे. काय आहे? इंग्रजी. आपण म्हणतो इंग्लिश. आणि शेवटी मग काय द्यायचं आहे? Question mark. बघा हा प्रश्न कसा तयार झाला मग, do you teach English? तुम्ही इंग्रजी शिकवता का? आता इंग्रजी विषयाच्या ऐवजी इथे कोणताही विषय तुम्ही टाकू टाकू शकता. Do you teach mathematics? Do you teach history? अशा प्रकारे तुम्ही इथे सब्जेक्ट बदलवून प्रश्न तयार करू शकता. आता बघा नेक्स्ट बघा, ती दिवसा झोपते का? बघा आता असा प्रश्न केव्हा केव्हा विचारला जातो. आता इथे आधी डू वापरणार का डज? इथे कर्ता बघायचा. कर्ता आहे ती म्हणजे शी. मग ही, शी, इट यानंतर आपण डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. म्हणजेच या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? डज. डजने होणार आहे. मग डज घेतल्यानंतर आपल्याला काय घ्यायचं आहे? कर्ता. कर्ता कोणता आहे? ती. तीसाठी आपण शी इंग्रजीत वापरतो, डज she. नंतर क्रियापदाचे पहिले व्ही वन फॉर्म घ्यायचा आहे. क्रियापद काय आहे? झोपते म्हणजे झोपणे. त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? Sleep. Sorry, S L double E P. Does she sleep. आता दिवसा, आता दिवसासाठी आपण डे हा शब्द वापरतोय, पण आपण इथे घेणार आहोत ड्युरिंग the day. आणि शेवटी मग काय द्यायचं आहे? Question mark. बघा म्हणजेच ऑब्जेक्ट आहे दिवसा. Does she sleep during the day म्हणजेच ती दिवसा झोपते का? अशा प्रकारे मग तुम्ही इंग्रजीमध्ये प्रश्न विचारू शकता. नंतर आता नेक्स्ट बघा, ती चहा घेते का? बघा आता हा प्रश्न तर बऱ्याच वेळेला विचारत असतो, किंवा तुम्ही चहा घेता का असंही आपण विचारत असतो. मग आता हा प्रश्न तयार करताना सर्वात आधी तर ती आहे म्हणजेच सब्जेक्ट ती आहे, कर्ता ती आहे, म्हणजेच याची सुरुवातसुद्धा कशाने होणार आहे? डजने. त्यानंतर आपल्याला काय घ्यायचं असतं? कर्ता. कर्ता आहे ती, म्हणजेच इथे काय येणार आहे? शी. नंतर डज she नंतर घ्यायचं असते क्रियापद घेणे. घेण्यासाठी आपण इंग्रजी टेक वापरतो, ते व्ही वन फॉर्ममध्ये आपल्याला घ्यायचं आहे. ती चहा घेते का? आता ऑब्जेक्ट काय आहे मग? चहा. मग चहासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरतो? टी. आणि शेवटी मग काय देणार आहोत? Question mark. Does she take tea? ती चहा घेते का? किंवा ती दूध घेते का? Does she take milk? असं पण तुम्ही चहाऐवजी इथे कोणताही पदार्थ तुम्ही वापरू शकता आणि मग इंग्रजीमध्ये असा प्रश्न तयार करू शकता. इथे ती चहा घेते का म्हणून डज she take T असं तयार झालेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट बघा, तू व्याकरण शिकतो का? बघा आता इथे मग सब्जेक्ट बघून घ्यायचा आधी. सब्जेक्ट आहे तू. मग आता तूसाठी आपण यू वापरतो आणि यू नंतर डू हे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे तर डूने. डू. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो कर्ता. कर्ता आहे तू, त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये यू वापरतो. नंतर घ्यायचं असते क्रियापद. क्रियापद कोणतं आहे? शिकतो, म्हणजेच मूळ क्रियापद आहे शिकणे. त्यासाठी आपण लर्न हा शब्द वापरत असतो, तो आपल्याला व्ही वन फॉर्ममध्येच घ्यायचा आहे. L E A R N, do you learn. आणि व्याकरण ऑब्जेक्ट घ्यायचं आहे. ऑब्जेक्ट काय आहे, कर्म काय आहे तर व्याकरण. काय शिकतो तर व्याकरण. मग व्याकरणाला इंग्रजीमध्ये आपण काय म्हणतो? ग्रामर. बघा, आणि शेवटी मग question mark. Do you learn grammar? तू व्याकरण शिकतो का? आता व्याकरणाऐवजी परत इथे दुसरा कोणताही शब्द तुम्ही वापरू शकता. व्याकरणाऐवजी तू पोहायला शिकतो का किंवा दुसरं काहीही तुम्ही इथे वापरू शकता. इथे व्याकरण घेतलेलं आहे म्हणून प्रश्न तयार झालेला आहे do you learn grammar अशा प्रकारे. त्यानंतर नेक्स्ट बघा, ती शाळेत जाते का? बघा आता विचारतो आपण की ती शाळेत जाते का, किती वर्षाची झाली आहे, मग ती शाळेत जाते का? आता इथे बघा सुरुवात कशाने करायची, डूने करायची का डज? त्यासाठी आधी कर्ता बघून घ्यायचा. कर्ता आहे ती, तीसाठी आपण शी वापरतो. शी नंतर डज हे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो. म्हणून या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे तर डजने. म्हणून आपण इथे लिहिणार आहोत डज. त्यानंतर आपल्याला घ्यायचा असतो कर्ता. कर्ता आहे ती, तीसाठी आपण घेत असतो शी. नंतर घ्यायचं असते क्रियापद. क्रियापद कोणते आहे? जाते, म्हणजेच जाणे. मग त्यासाठी आपण इंग्रजीमध्ये काय वापरत असतो? गो हा शब्द वापरत असतो. तो व्ही वन फॉर्ममध्येच घ्यायचा आहे आपल्याला, डज she गो. आणि शाळेत, शाळेत आहे म्हणून आपण इथे शेवटी ऑब्जेक्ट घेणार आहोत. ऑब्जेक्ट म्हणजेच कर्म काय आहे तर शाळेत. शाळेसाठी आपण स्कूल हा शब्द वापरतो आणि शाळेत आहे इथे म्हणून आपण टू school असं वा लिहिणार आहोत आणि शेवटी मग question mark. Does she go to school? ती शाळेत जाते का? अशा प्रकारे मग तुम्ही प्रश्न इंग्रजीमध्ये विचारू शकता. आता नेक्स्ट बघा, ती त्याला घाबरते का? बघा आता ती त्याला घाबरते का? आता इथे सुद्धा सब्जेक्ट आहे ती, म्हणजे प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे? डजनेच होणार आहे. डज नंतर तीसाठी शी घेतो आपण, डज she. आता घाबरते म्हणजेच घाबरणे, त्यासाठी आपण फिअर किंवा अफ्रेड ऑफ, अफ्रेड ऑफ म्हणजे च्या घाबरणे, त्याला घाबरणे या अर्थाने आपण अफ्रेड ऑफ असं सुद्धा वापरू शकतो. डज she, मग आपण इथे घेणार आहोत A F R A I D, afraid of. आता ऑब्जेक्ट काय आहे? त्याला, कर्म आहे त्याला, त्यालासाठी आपण वापरत असतो हिम आणि मग शेवटी काय द्यायचं आहे? Question mark. Does she afraid of him? ती त्याला घाबरते का? अशा प्रकारे तुम्ही प्रश्न मग इंग्रजीमध्ये विचारू शकता. आता बघा, वर जे आपण येस नो टाईपचे क्वेश्चन पाहिले, हो नाही स्वरूपाचे प्रश्न पाहिले, ते सर्व कसे होकारार्थी होते. आता यात सुद्धा नकारार्थी प्रश्नसुद्धा आहे. आता बघा इथे प्रश्न बघा, तुला बरे वाटत नाही का? नाही आला म्हणजेच हे नकार, हा नकारार्थी प्रश्न आहे. तुला बरे वाटत नाही आहे का? एखाद्याला बघून आपल्याला वाटते की याला बहुतेक बरं नसावं म्हणून याचा चेहरा असा दिसतोय, मग आपण त्याला लगेच विचारतो तुला बरे वाटत नाही आहे का? मग आता हा प्रश्न कसा विचारायचा? तर स्ट्रक्चर सेम येणार आहे, फक्त बदल कुठे होणार आहे ते आपण बघू. सुरुवात तर याची कशाने होणार आहे? डू किंवा डजनेच होणार आहे. आता सर्वात आधी मग इथे काय बघून घ्यायचं? कर्ता बघून घ्यायचा, तो आहे तुला म्हणजेच यू. मग यू नंतर आपण डू वापरतो, म्हणून याची सुरुवातसुद्धा आपण कशाने करणार आहोत? डू. त्यानंतर घ्यायचं आपण कर्ताच घ्यायचा, याच्यानंतर तो आहे तुला, त्यासाठी आपण इंग्रजीत यू वापरतो, do you. त्यानंतर नाही का म्हणून आपण इथे वापरणार आहोत नॉट. नकारार्थी असल्यामुळे आपण काय वापरणार आहोत? नॉट हा शब्द कर्त्यानंतर वापरणार आहोत, do you not. आता त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे क्रियापद वाटत म्हणजेच वाटणे, त्यासाठी आपण काय घेतो? इंग्रजी शब्द feel, F double L, ते सुद्धा आपण व्ही वन फॉर्ममध्येच इथे घेणार आहोत. Do you not feel आणि बरे, त्यासाठी आपण घेतो वेल. शेवटी द्यायचं आहे question mark. Do you not feel well? तुला बरे वाटत नाही का? किंवा इथे तुम्ही डायरेक्ट do not किंवा don't you feel वेल असं सुद्धा तुम्ही प्रश्न तयार करू शकता, किंवा कर्त्यानंतर सुद्धा नॉट टाकू शकता आणि अशा प्रकारे मग प्रश्न तुम्ही तयार करू शकता. आता नेक्स्ट बघा, तुला कार कशी चालवायची हे माहीत नाही का? बघा हा थोडा मोठा प्रश्न मी घेतलेला आहे इथे. आता इथे इथे सुद्धा मग आधी बघून घ्यायचं की ह्या प्रश्नाची सुरुवात कशाने होणार आहे. त्याकरता आपण आधी कर्ता बघून घ्यायचा. कर्ता आहे तुला, म्हणजेच यू हा कर्ता येणार आहे. मग यू असलं म्हणजे डू हे सहाय्यकारी क्रियापद आपण वापरत असतो, म्हणून आता इथे प्रश्नाची सुरुवात आपण डूनेच करणार आहोत. डू, त्यानंतर कर्ता घ्यायचा. कर्ता काय आहे? तुला, म्हणजेच इथे आपण वापरणार आहोत you. Do you. मग इथे सुद्धा आपण कर्त्यानंतर नॉट घेतलेला आहे, कारण हा नकारार्थी प्रश्न आहे. इथे सुद्धा हा नकारार्थी प्रश्न आहे, म्हणून आपण इथे कर्त्यानंतर घेणार आहोत not. Do you not. त्यानंतर घ्यायचं आहे क्रियापद. आता क्रियापद कोणतं आहे? माहीत असणे. माहीत नाही का म्हणजे माहीत असणे, यासाठी आपण नो हा शब्द वापरत असतो. तो व्ही वन फॉर्ममध्येच आपल्याला इथे घ्यायचा आहे. Do you not know, तुला माहीत नाही का? हे बा, तुला माहीत नाही का एवढं तयार झालं. आता आता काय, कार कशी चालवायची? बघा आता कार कशी चालवायची म्हणजे हा एक प्रकारे प्रश्नच आहे इथे. कशीसाठी मग आपण काय वापरतो शब्द? हाऊ. चालवायची म्हणजेच कार चालवणे, त्यासाठी ड्राईव्ह असा शब्द वापरतो. How to drive a car. आणि शेवटी मग येणार आहे क्वेश्चन मार्क. अशा प्रकारे हा प्रश्न तयार होणार आहे. Do you not know, तुला माहीत नाही का? How to drive a car, car कशी चालवायची, याचा आपण डब्ल्यू एच टाईपमध्ये क्वेश्चन हा तयार करून घेतलेला आहे. हाऊ म्हणजे कशी हा शब्द वापरला आपण डब्ल्यू एच क्वेश्चन तयार करताना. कशीसाठी हाऊ प्रश्नार्थक शब्द वापरला. कशी चालवायची? टू ड्राईव्ह. काय कशी चालवायची? तर कार. म्हणून आपण इथे काय घेतलं? Car. Do you not know how to drive a car, अशा प्रकारे मग हा प्रश्न तयार झालेला आहे. आता नेक्स्ट बघा, तिला स्वयंपाक कसा करायचा हे माहीत नाही का? हा प्रश्नसुद्धा वर आहे त्याच प्रकारचा आहे. म्हणजे सर्वात आधी तर आपण कर्ता बघून डू वापरायचा का डज ते आधी ठरवून घ्यायचं. तिला म्हणजे शी, मग सी सी असते तेव्हा आपण डज हे सहाय्यकारी क्रियापद वापरत असतो. म्हणजेच ते कशाने सुरुवात होणार आहे? डज. नंतर आपल्याला कर्ताच घ्यायचा आहे तिला, त्यासाठी इंग्रजीत शी वापरतो. नंतर काय घेतलं आहे आपण इथे? Not. Does she not. आणि क्रियापद घ्यायचं माहीत असणे, त्यासाठी नो, ते व्ही वन फॉर्ममध्येच. डज she not know, तिला माहीत नाही का? तिला माहीत नाही का काय? स्वयंपाक कसा करायचा? आता परत इथे कसासाठी आपण काय वापरतो मग शब्द? हाऊ. आणि काय कसा करायचा? स्वयंपाक, म्हणून आपण टू कुक म्हणजे स्वयंपाक करणे, म्हणून आपण how to cook, स्वयंपाक कसा करायचा. शेवटी द्यायचा आहे प्रश्न चिन्ह. Does she not know how to cook.
तिला स्वयंपाक कसा करायचा हे माहीत नाही का? अशा प्रकारे मग मोठे प्रश्नसुद्धा आणि निगेटिव्ह प्रश्न हे तुम्ही तयार करू शकता स्ट्रक्चरप्रमाणे. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण साध्या वर्तमान काळातील येस नो टाईप म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न इंग्रजीमध्ये कसे बनवायचे, मराठीत जर प्रश्न असतील तर ते इंग्रजीमध्ये मग त्याच्या स्ट्रक्चरनुसार कसे बनवायचे हे बघितले. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण साध्या वर्तमान काळातील ॲफर्मेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच होकारार्थी वाक्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये साध्या वर्तमान काळातील निगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच नकारार्थी वाक्ये स्ट्रक्चरनुसार कशी बनवायची ते शिकलो. हा तिसरा व्हिडिओ आहे की जो आपण घेतला आहे साध्या वर्तमान काळामध्ये येस नो टाईपचे क्वेश्चन म्हणजेच हो किंवा नाही स्वरूपाचे प्रश्न कसे बनवायचे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले. तेव्हा आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.